आज तानाजी भाऊ एकटेच, त्यांच्यासाठी अनेक आहेत आणि आपल्यासाठी एकटे भाऊच आहेत. कारण की प्रत्येक जण येतं टायगर ग्रुपमध्ये, तानाजी भाऊवरती नाराज होतं, काय होतं. परंतु मित्रांनो, तानाजी भाऊंच्या पाठीमागे खूप व्याप आहे, तानाजी भाऊंच्या पाठीमागे सर्व गोष्टीचा लोड आहे. त्याच्यामुळे सर्व सदस्यांनी तानाजी भाऊंना समजून घ्या, कारण की तानाजी भाऊ यांनी एवढं ते नेटवर्क तयार केलंय. आज जर समजा उमेश पोखरकर हा अंबाजोगाई मुंबईत येतो, म्हणजे कशामुळे येतो? भाऊंच्या शब्दाखातीर आणि तानाजी भाऊमुळे माझी संजय भाऊ सोबत ओळख झाली आणि म्हणून मी मुंबईमध्ये आलो. असेच म्हणजे मला गावात सुद्धा कोण ओळखत नव्हतं, पण आज महाराष्ट्रामध्ये फक्त तानाजी भाऊ या नावामुळे मला आज महाराष्ट्रामध्ये सर्वजण ओळखतात. याची जाण मला असली पाहिजे, मलाच नाही तर सर्व सदस्यांना असली पाहिजे.
ज्या गुरुमुळे.